खून, खुनाचा प्रयत्न यांसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेले वडगाव मावळ येथील सराईत गुन्हेगारांना दरोडा प्रतिबंधक पथकाने संगमवाडी येथील बस पार्किंग जवळून सापळा रचून ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्या ताब्यातून 5 गावठी बनावटीचे पिस्टल, मॅगझीन आणि 13 जिवंत काडतुसे असा 9,20,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी हे काही दिवसांपूर्वीच जामिनावर सुटून बाहेर आले होते. नितीन सुधाकर अवचिते (वय-30 वर्ष, राहणार हरणेश्वरवाडी, गवत बाजार, वडगाव, तालुका मावळ). मयूर रामदास सुतार (वय-29 वर्ष, राहणार गणेश प्लाझा, माळीनगर, वडगाव मावळ, Pune) अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. ते खुनाच्या गुन्ह्यातून काही दिवसांपूर्वीच जामिनावर सुटले होते. खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली. आरोपींना अटक करून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता नितीन अवचिते याने सागर गोळे (राहणार न्यू पनवेल, खांदा कॉलनी) याला 3 गावठी पिस्टल विकल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सागर गोळे नियमित जात असलेल्या Pune मुंबई महामार्गावरील हिल व्ह्यू येथे रविवारी 16 जुलै रोजी मध्यरात्री 12 वाजता सापळा रचून ताब्यात घेतले. यावेळी त्याच्याजवळ कारमधून 3 गावठी पिस्टल आणि 3 काडतुसे असा 1,20,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. वरील सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून 18 जुलैपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे.